श्री स्वामी समर्थ. हे पदार्थ दोन वेळा गरम केल्यावर विषारी बनतात. तुम्हाला माहीत आहे का की खाण्याच्या अशा काही वस्तू आहेत ज्यांना सारखे गरम करून खाल्ल्यामुळे त्या वस्तू आपल्या शरीरासाठी विषारी बनतात. चला तर मग जाणून घेऊया अशा कोणत्या वस्तू आहेत ज्यांना सारखे गरम करून खाऊ नये. एक. पालक आणि हिरव्या पालेभाज्या. पालक किंवा इतर हिरव्या पालेभाज्या ज्यावेळी आपण पुन्हा पुन्हा गरम करतो त्यावेळी त्यामध्ये असणारे नायट्रेट हे दुसऱ्या धातूमध्ये बदलते. भाज्यांमध्ये असणारे नायट्रेट हे आपल्या शरीरासाठी चांगले असते, पण ते तोपर्यंत चांगले असते जोपर्यंत ते त्याच्या मूळ रूपामध्ये असते. आणि ज्यावेळी आपण या हिरव्या पालेभाज्या किंवा पालकची भाजी सारखी गरम करतो त्यावेळी हे नायट्रेट नायट्राईडमध्ये बदलते आणि पुढे आपल्या शरीरामध्ये जाऊन हे धातू नायट्रोसोमाइन्समध्ये बदलतात आणि त्यामुळे आपल्याला कॅन्सर होण्याचा धोका असतो. वैज्ञानिकदृष्ट्या हे सिद्ध झाले आहे की नायट्रेट हे ज्यावेळी अशा प्रकारे नायट्राईडमध्ये बदलते त्यावेळी ते आपल्या शरीरासाठी खूपच घातक असते. म्हणून हिरव्या पालेभाज्यांना शिजवल्यावर एकदा गरम केले तर चालते, पण जास्त वेळा गरम करून खाऊ नये. दोन. भात. भात हा आपल्या रोजच्या जेवणातील एक महत्त्वाचा पदार्थ आहे. पण तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळी आपण भात शिजायला टाकतो त्यावेळी त्यामध्ये एक बॅसिलस सिरियस नावाचा बॅक्टेरिया असतो. हा बॅक्टेरिया आपल्या शरीरासाठी हानिकारक नसतो, पण जर भाताला योग्य तापमानात नाही ठेवले गेले तर हा बॅक्टेरिया मोठ्या संख्येने वाढतो आणि ज्यावेळी भाताला दुसऱ्यांदा गरम केले जाते तरीही हा बॅक्टेरिया जिवंत राहू शकतो आणि असा भात खाल्ल्यामुळे आपल्याला फूड पॉयझनिंगची समस्या निर्माण होते. ज्यावेळी रात्रीचा उरलेला भात आपण सकाळी खात असतो, पण तो भात साध्या तापमानात ठेवला तर त्यामध्ये बॅक्टेरिया वाढून तो आपल्या खाण्यासाठी विषारी बनत असतो.
म्हणून जर आपल्याला भात पुन्हा गरम करून खायचा असेल तर भात थंड झाल्यावर तो व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवावा. यामुळे भातामध्ये बॅक्टेरियाची वाढ होत नाही आणि तो खाण्यासाठी चांगला राहतो. तीन. बटाटे. बटाटा हा आपल्या जीवनातील एक अविभाज्य घटक आहे, कारण आपल्या जेवणातील अनेक अशा भाज्या आहेत ज्यामध्ये बटाटा घातला जातो. प्रत्येक घरामध्ये बटाट्याचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. पण तुम्हाला माहीत आहे का, ज्यावेळी आपण बटाट्याला शिजवतो त्यानंतर एक ते दोन वेळेपेक्षा जास्त बटाट्याची भाजी गरम केली जाते त्यावेळी त्यामध्ये क्लॉस्ट्रिडियम बोटुलिनम हा बॅक्टेरिया ॲक्टिव्ह होतो. हा बॅक्टेरिया आपल्या शरीरामध्ये बोटुलिझमचे काम करतो. बोटुलिझम हे एक प्रकारचे फूड पॉयझनिंग असते, जे खूपच सिरियस प्रकारचे असते, ज्यामुळे माणसाच्या शरीराला लकवा मारू शकतो. त्यामुळे बटाटा शिजवल्यानंतर पुन्हा खायचा असेल तर फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवावा, नाहीतर जास्त वेळा गरम करून खाऊ नका. चार. चिकन आणि अंडे. चिकन हे नॉनव्हेज प्रकारातील आहे. चिकनला ज्यावेळी आपण एकदा शिजवतो त्यावेळी त्यामध्ये असणारे प्रोटीन्स हे एका विशेष साच्यामध्ये असतात. पण ज्यावेळी चिकनला सारखे सारखे गरम केले जाते त्यावेळी चिकनमधील प्रोटीन्सचा साचा म्हणजेच स्ट्रक्चर बदलतो. वैज्ञानिकदृष्ट्या चिकनला ज्यावेळी दोनपेक्षा जास्त वेळा गरम केले जाते त्यावेळी यामध्ये असणारे प्रोटीन्स हे डिग्रेड बनतात, म्हणजेच खाण्यालायक नसतात, जे खाण्यासाठी योग्य अजिबातच नसतात. आणि असे चिकन खाल्ल्याने पचायला जड जाते, अपचन होते किंवा फूड पॉयझनिंग होते. त्याचप्रकारे अंड्यांमध्येही भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असते आणि अंडे हे जास्त वेळा गरम केल्याने त्यातील प्रोटीन्स खाण्यासाठी डिग्रेड बनतात, म्हणजेच विषारी बनतात. म्हणून चिकन किंवा अंड्याला जास्त वेळा गरम करू नये. पाच. किचनमधील तेल. किचनमधील खाद्यतेलाचा वापर प्रत्येक घरामध्ये होतो. खास करून तळण्यासाठी जास्त प्रमाणात तेल वापरले जाते. पण तुम्हाला माहीत आहे का, हे तेल सारखे गरम केल्यामुळे त्यातील ट्रान्स फॅटचे प्रमाण वाढते. ज्यावेळी आपण तळण्यासाठी घेतलेले तेल सारखे सारखे गरम करतो त्यावेळी त्या तेलामध्ये केमिकल चेंजेस होतात आणि त्या तेलामध्ये ट्रान्स फॅट्स निर्माण होतात. ट्रान्स फॅट्स म्हणजे अतिशय वाईट प्रकारचे फॅट्स असतात, जे आपल्या शरीरातील नसांमध्ये चिटकून बसतात आणि ब्लॉकेज निर्माण करतात. घरामध्ये आपण खाण्याच्या वस्तू तळल्यावर उरलेले तेल गाळून ते इतर पदार्थ बनवण्यासाठी वापरण्याचे ठरवतो, पण हे तेल पुन्हा वापरल्यामुळे आपल्यासाठी व आपल्या घरातील व्यक्तींसाठी हार्ट प्रॉब्लेम निर्माण करू शकते. त्यामुळे लक्षात ठेवा की एकदा वापरलेल्या तेलाचा पुन्हा पुन्हा वापर होणार नाही याची काळजी घ्या. सहा. चहा. चहा हे आपल्या देशातील सर्वात लोकप्रिय पेय आहे. सकाळ असो किंवा संध्याकाळ, एक कप चहा सगळेच जण पितात. पण ज्यावेळी या चहाला सारखे सारखे गरम केले जाते त्यावेळी चहामध्ये असणारे टॅनिन्सची संख्या वाढते, ज्यामुळे आपल्याला पोटामध्ये गॅस, जळजळ, डोकेदुखी, अपचन, झोप न येणे, पित्त उसळणे यासारख्या समस्या निर्माण होतात. आयुर्वेदानुसार दोनपेक्षा जास्त वेळा गरम केलेला चहा पिल्यामुळे आपल्या शरीरातील प्राणशक्ती आपण गमावतो आणि त्यामुळे गरम गरम फ्रेश चहा पिल्यामुळे जी एनर्जी आपल्याला मिळते ती एनर्जी पुन्हा पुन्हा गरम केलेला चहा पिल्यावर आपल्याला जाणवत नाही. म्हणूनच चहा हा नेहमी एकदाच गरम केलेला असावा. पुन्हा पुन्हा गरम केलेला चहा पिऊ नये, हे शरीरासाठी हानिकारक असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.